ओबीसी नेत्यांचा आणि समाजाचा नेमका आक्षेप कशाला आहे? गरजवंत मराठ्यांच्या कुणबी नोंदी ज्या सापडतायत त्या कुणबी नोंदीला आक्षेप आहे का पाठीमागच्या दारानं ओबीसी प्रवर्गात घुसखोरी होते असं त्यांना जे वाटतंय त्याला त्याचा नेम त्यांचा नेमका त्याला आक्षेप आहे? नेमका कशाला आक्षेप आहे? कधीही गरजवंत मराठ्यांच्या ज्या नोंदी सापडल्या जात आहेत, पूर्वी ज्या सापडल्या होत्या त्यांना आजवर कोणत्याही ओबीसी समाजातल्या व्यक्तीनं आक्षेप घेतलेला नाहीये. त्यांचा आक्षेप आहे तो मुळामध्ये घुसखोरीला. त्यांना जे वाटतंय की आमच्या प्रवर्गामध्ये घुसखोरी केली जाते. म्हणजे दोन हजार चार साली एक जी आर आला होता आणि त्याला मराठा कुणबी आणि कुणबी मराठा या दोन्ही वर्गाला कुणबीचे सर्टिफिकेट ग्राह्य धरून, म्हणजे कुणबीमध्ये प्रवर्गात आहेत असं गृहीत धरून त्यांना प्रमाणपत्र देण्यात आली होती. तसा जी आर महाराष्ट्र सरकारचा निघाला होता. तो जी आर निघाल्यानंतर कुठेही ओबीसी वर्गाला किंवा ओबीसी नेत्याला की असं वाटलं नाही हो की हे आता कुठंतरी ओबीसी आरक्षण संपवायला सरकार निघालंय किंवा आता सरकारनं ओबीसी समाजाला कुठंतरी झुंडशाहीची भाषाच या सरकारला कळते, असं कधीही ओबीसी समाजाला वाटलं नाही, ओबीसी नेत्यांना सुद्धा वाटलं नाही. मग नेमकं दोन हजार चौदा सालानंतर असं काय घडलंय की या महाराष्ट्रातला ओबीसी वर्ग मराठा वर्गाच्या विरोधामध्ये उभा राहिलाय? अहो, या ओबीसी वर्गानं कधीही मराठा गरजवंतांचा कधीही म्हणजे त्यांना कधी त्यांना असा विरोध केला नाही अथवा त्यांचा द्वेष त्यांनी केलेला नाही. मग दोन हजार चौदा सालापासून जेव्हापासून या देवेंद्र फडणवीसांचा डीएनए ओबीसी झाला आणि ज्यावेळी त्यांनी या वर्गाला मराठा वर्गाच्या विरोधामध्ये उभं केलं आणि ओबीसी वर्गाच्या मनावर बिंबवायला सुरुवात केली की तुमच्यावर होणारा जो अन्याय आहे तो कुठेतरी या मराठा जातीच्या नेतृत्वामुळे अथवा मराठा जातीच्या संख्येमुळे तो तुमच्यावर अन्याय होतोय आणि तुमचं कुठेतरी आरक्षणाला कुठेतरी धक्का लावण्याचा प्रयत्न या वर्गातलं नेतृत्व अथवा हा समाज करतोय, हे ओबीसीच्या मनावरती बिंबवण्याचं काम दोन हजार चौदा सालापासून सुरू झालं. हा नवा महाराष्ट्र होता आणि या नव्या महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या विरोधामध्ये मराठा रस्त्यावर आणला होता. एकोणीसशे सदुसष्ट सालापासूनच्या अगोदरच्या नोंदी जर या कुणबी समाजाच्या मराठा समाजाच्या सापडत असतील तर त्याला कुठेही या ओबीसी वर्गाने आक्षेप घेतला नव्हता आणि त्या नोंदी ते त्यांचा हक्क आहे असं त्यांना वाटत होतं. मग नेमकं आता त्यांचा आक्षेप कशाला आहे?
तर त्यांचा आक्षेप आहे मित्रांनो, त्यांना असं वाटतं की मराठा वर्गाच्या पदरामध्ये जे काही पडलंय, आता पडतंय, ते केवळ झुंडशाहीमुळे, त्यांच्या संख्येच्या बळावर, त्यांनी जी काही प्रचंड संख्येनं मोर्चे काढतायत त्यामुळं या मराठा वर्गाच्या पदरात पडतंय, ही कुठंतरी चुकीचा समज या ओबीसीच्या मनामध्ये निर्माण होतोय. आणि हा चुकीचा समज मराठा समाजाच्या पदरात पडू द्या अथवा ओबीसीच्या पदरात पडू द्या, ते घटनात्मक दृष्टिकोनातून कायद्याच्या कसोटीवरती त्या चौकटीत जे बसतं ते त्यांच्या पदरात पडत असतं. ते संख्या त्यांची कमी म्हणून त्यांच्या पदरात कमी पडलं अथवा जास्त संख्या आहे किंवा त्यांनी जास्तीची ताकद लावली म्हणून त्यांच्या पदरात जास्त पडलं असं काही होणार नाही. कारण बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनात्मक चौकटीमध्ये बसून ह्या गोष्टी या समाजाच्या वर्गाच्या पदरात पडत असतात. पण हीच कुठेतरी गोष्ट या ओबीसी समाजाला अशी पटवली जाते की हे प्रचंड निघणारे मोर्चे कुठंतरी तुम्हाला त्यांच्या मनामध्ये भय निर्माण करतायत, कुठंतरी घटना पायदळी तुडवून ही लोक आपल्या ताटातलं हिसकावून घेतायत, हे कुठंतरी चुकीचा समज या लोकांमध्ये जास्तीचा पसरवला जातोय. आजही देवेंद्र फडणवीसांनी जे काही विधान केलं होतं मुख्यमंत्री म्हणून, ते म्हणाले होते की जे तुम्ही यापेक्षा प्रचंड आणखी संख्येनं येऊ द्या, पण मी जे घटनात्मक चौकटीमध्ये बसणार आहे तेच मी देणार आहे. जे घटनात्मक चौकटीमध्ये बसणार नाही, कायद्याच्या कसोटीवर टिकणार नाही, ते मी तुम्हाला काही एक देऊ शकत नाही. मग इतकं अगदी स्वच्छ असताना की या राज्यामध्ये किंवा या देशामध्ये कायद्याचं राज्य आहे हो, या घटनेचं राज्य आहे हो, इथं एखाद्या वर्गाची संख्या किंवा त्याचं भय किंवा त्याची ताकद किंवा तो झुंडशाहीने सरकारवर चालून गेलाय म्हणून त्याच्या पदरात काहीतरी पडलंय असं नाहीये. आजही जो जी आर निघालाय, हैदराबाद गॅजेटियरचा जो जी आर निघालेला आहे, त्यावर आक्षेप जर ओबीसी समाजाचं नेतृत्व किंवा समाज घेत असेल तर त्यांनी तो जरूर घ्यावा, तो त्यांचा अधिकार आहे. पण तो कायद्याच्या चौकटीत बसून घेतला गेला असेल तर त्याला या ओबीसी समाजाचा अथवा नेतृत्वाचा आक्षेप असण्याचं काहीच कारण नाही. पण त्यांना जे वाटतंय, त्यांचा जो समज करून दिला जातोय आणि तो समज करून देण्याचं काम कोण करतंय की मराठ्यांचे जर एवढा मोठा मोर्चा निघाला नसता, एवढे प्रचंड मोर्चे निघाले नसते, तर मराठा समाजाला कुणबीच्या जे काही प्रमाणपत्र मिळत आहेत किंवा नोंदी सापडतायत त्या मिळाल्या नसत्या. बांधवांनो, इतक्या वर्ष जर या समाजाच्या नोंदी जर दडवून ठेवल्या असतील, दडपल्या असतील आणि त्या समाजावर जर अन्याय झाला असेल तो त्यांच्यावरचा अन्यायच आहे, हे ओबीसी समाजाला सुद्धा कळतं. पण राजकारण या गोष्टी हा हे वर्ग एकत्रित राहू नयेत याची दक्षता घेतो आणि ही दक्षता देवेंद्र फडणवीसांनी दोन हजार चौदा सालापासून घेतलेली आहे. कारण मित्रांनो, ओबीसी मराठ्यांच्या विरोधात उभा केल्याशिवाय किंवा मराठा ओबीसींच्या विरोधात उभा केल्याशिवाय या भाजपचं, देवेंद्र फडणवीसांचं राजकारण कधीही पूर्णत्वाला जाऊ शकत नाही. घुसखोरी खरंच ज्यांच्या नोंदी सापडल्या जाणार नाहीत त्यांना त्यांची व्हॅलिडिटी मिळू शकते. अहो, हा जी आर हैदराबाद गॅजेटियरचा जो जी आर काढलाय त्यामध्येच आहे की हैदराबाद गॅजेटियर मधल्या नोंदी लक्षात घेऊन पात्र व्यक्तींना कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी अशा जातीचं प्रमाणपत्र देण्यासाठीची कार्यपद्धती विहित करण्याबाबतचा तो जी आर आहे. मग ज्यांच्या नोंदी सापडल्या जाणार आहेत, जो त्यांचा हक्क असणार आहे तो हक्क कधीही ओबीसी बांधवांनी कधीही त्याला नाकारलेलं नाही आहे, कारण ज्यांच्या नोंदी सापडतात त्यांचा तो अधिकार आहे. परंतु ज्यांच्या नोंदीच सापडणार नाहीत, जे पात्र नाहीत, त्यासाठी सरकार बांधील नाहीये. सरकारनं स्पष्ट सांगितलंय ना जी आर देऊन, आक्षेप असावा घुसखोरीला, हक्काला नको. हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.